मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पंढरपूर येथे धनगर समाजाला ST आरक्षण अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 10 ते 12 दिवसांपासून धनगर समाज बांधव आंदोलन करत आहे. मात्र शासन त्याकडे डोळेझाक करत असल्याने सर्वानुमते दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी राज्यात सर्वत्र या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे उपोषणाला बसलेल्या धनगर समाज बांधवांसाठी पाठिंबा दर्शवण्यासाठी म्हसवड रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनासाठी म्हसवड परिसरातील धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 10-12 दिवसांपासून पंढरपूर येथे धनगर समाजाला आरक्षण अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी धनगर समाजाचे बांधव उपोषणाला बसले आहेत. त्यांनी पाठिंबा देण्यासाठी सोमवार 23 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता म्हसवड येथे सातारा पंढरपूर महामार्गावरील शिंगणापूर चौक येथे म्हसवड आणि परिसरातील धनगर समाजाच्या वतीने ST आरक्षण अंमलबजावणीसाठी राज्यस्तरीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनासाठी म्हसवड आणि परिसरात शेकडो धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एळकोट एळकोट जय मल्हार, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या रास्ता रोको आंदोलनाची निवेदन म्हसवड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी स्वीकारले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.